अमावस्येचा दिवस उद्यापासून फाल्गुन महिन्याची, मराठी महिन्याची सुरुवात होत आहे. तथापि आज गुरुवार असल्यामुळं दरबारचा कामकाजाच्या दिवसाप्रित्यर्थ आपण सकाळी भोपाळीनंतर सामुदायिकरित्या स्वामी चरित्र सारामृताचं वाचन पठन केलेलं आहे. खरं तर असं वाचन पठन जर आपण रोज स्वामी चरित्राचं केलं, पूर्ण पारायण करून 11 माळा जप केला, आयुष्यात आपणाला प्रश्न समस्या विचारण्याची वेळ स्वामी येऊ देत नाही. म्हणून आपणाला कळकळीचं निवेदन आहे की कुठेही जायचं काम नाही. रोज जर आपण स्वामी चरित्र मनोभावे वाचलं फावल्या वेळेत आणि 11 माळा जप केला तर काही करण्याची गरज नाही. ठाईच बैसुणी करा एक चित्त आवडी अनंत आळवावा. म्हणून इथे प्रति गुरुवारी आलेल्या सर्व भाविक सेवेकऱ्यांच्या मनोकामना आणि समस्या निवारण होऊन त्यांना चिंतामुक्त जीवन जगण्याला ही सेवा पुरेशी आहे. म्हणून आपण मागाशी सुद्धा आरती केली. आरती करणं म्हणजे आर्ततेनं स्वामींना हाक मारणं, याला आरती असं म्हणतात. तदनंतर आपण आज 27 फेब्रुवारी आहे, मराठी भाषेचा गौरव दिन आहे, तिला विशेष दर्जा मिळालेला आहे, अभिलाष दर्जा म्हणून. या मराठीचं महत्त्व जगाच्या आणि देशाच्या पाठीवर अबाधित ठेवण्यासाठी कॉन्व्हेंटमध्ये शिकणाऱ्या मुलांना मराठी भाषा मातृभाषा आलीच पाहिजे असं पालकांनी गुरुजनांनी शिकवावं. इतर भाषा शिकू नका असं आम्ही म्हणणार नाही, परंतु प्रधानमंत्र्यांनी मराठी भाषेला विशेष महत्त्व दिलेलं आहे, तिचा विसर पडणार नाही याची तत्वता महाराष्ट्रवासियांनी काळजी घ्यावी. आणि ही महाराष्ट्र भाषा आहे, मातृभाषा आहे, या प्रदेशाची भाषा आहे, हिला अवहेर करून चालणार नाही. म्हणून आपल्या सर्वांनी बोलताना अन्य भाषेचा वापर कमी करून घरात निदान बोलताना मराठीच भाषा बोलावी हे कळकळीचं आवाहन. बऱ्याच वेळा आजकाल बोलताना हिंदी भाषा, इंग्लिश भाषा आपण संमिश्र बोलतो.
म्हणून शक्यतो शुद्ध मराठी बोलण्याचा आपण प्रयत्न करावा, हे कळकळीचं आवाहन तो दिवस आज आहे. त्यानंतर आज आपण सकाळपासून बहुविध समस्या घेऊन आलात. त्यात मुलामुलींच्या शिक्षणाच्या समस्या आहेत. सध्या 10वी 12वी परीक्षाचं सत्र चालू आहे. त्यांची भीती मनातली घालविण्यासाठी, मनोधैर्य वाढण्यासाठी, आत्मविश्वास निर्माण करण्यासाठी इथे काही उपाययोजना केलेल्या आहेत बुद्धीच्या दैवतांच्या. त्यात गणपती हे बुद्धीचं दैवत आहे, सरस्वती आहे, त्यांच्या बहुविध सेवा उपलब्ध आहे आणि केलेला अभ्यास स्मरणात राहण्यासाठी आणि भीती जाण्यासाठी पालकांनी नव्हे विद्यार्थ्यांनी त्याचा व्यासंग समजून घेण्याचा प्रयत्न करावा. तदनंतर शिक्षण समस्येनंतर मुलामुलींच्या विवाहाच्या समस्या आहेत, कौटुंबिक समस्या आहेत, आजारपणांच्या समस्या आहेत, अपत्याच्या समस्या आहेत, शेती, उद्योग, व्यवसाय, मनशांती याच्या समस्या आहेत. पैकी आपण बऱ्याच समस्या घेऊन आलात. तथापि आपलं वार्धक्य आणि म्हातारपण सुखात जाण्यासाठी मूल्य शिक्षणाची घराघरात श्रावणबाळ आणि पुंडलिक तयार करण्याची गरज आहे. या कामी आमचे गुरुजन प्रतिनिधी आपल्यात आलेले आहेत. त्यांनी आठवडाभरातला बराच वेळ शिक्षक, पालक, विद्यार्थी घडविण्यासाठी ते देतात. त्यात पालकांना कसं घडवावं, पालकांनी कसं वागावं, शिक्षकांनी कसं शिकवावं आणि विद्यार्थ्यांनी कसं शिकावं याचा समन्वय ते साधण्याचा प्रयत्न करतायत. म्हणून त्यासाठी आपण गुरुजन प्रतिनिधींनी काही ग्रंथ आणलेले आहेत. ते सांगतात, ग्रंथ समजले तर संत समजतील आणि संत समजले तर भगवंत कळतात. म्हणून थोरा मोठ्यांचे चरित्र असतील, साधू संतांचे चरित्र असतील, जीवनादर्श असतील, छत्रपती शिवाजी राजांच्या हिंदवी स्वराज्याचे काही पैलू आपण समजून घ्यायचे असतील, तथा त्यांचे सुपुत्र संभाजीराजे यांचा खरा इतिहास तमाम भारतीयांना आणि महाराष्ट्रवासियांना समजावा आणि त्यातून ती स्फूर्ती अस्मितेची जागृत ठेवावी, त्यासाठी प्रचंड या इतिहासात अनभिज्ञता आहे, तिचं निवारण करणं आणि महत्त्वाच्या बाबी जनतेपर्यंत पोचवणं काळाची गरज आहे. म्हणून छत्रपती राजांनी या देशभरात हिंदवी स्वराज्य अबाधित राहण्यासाठी मोलाचं योगदान या देशावर केलेलं आहे. किती युग गेली तरी त्यांचं नाव कोणी विसरू शकणार नाही. म्हणून त्यांचं हे कार्य केवळ चौथी पाचवीच्या विद्यार्थी बुकात देऊन चालणार नाही. MA PhD होई पावे तो प्रत्येक शिक्षण क्रमाला त्याचा अर्थ समजला जावा, जीवनादर्श समजला जावा, ते महत्त्व वरच्या विद्यार्थी दशेत उच्च शिक्षित लोकांना समजलं जावं, हा त्यामागचा उद्देश आहे. तरच त्यांचं महत्त्व पुढे अबाधित राहील. म्हणून त्यासाठी शिक्षण खात्यानं सुद्धा थोरा मोठ्यांच्या आणि छत्रपतींचे जीवनादर्श अभ्यासक्रमात बुद्धी पुरस्कार आणले तरच हा देश टिकेल. म्हणून त्याचं ऐतिहासिक, कौटुंबिक, सामाजिक, आध्यात्मिक महत्त्व ठेवण्यासाठी हा सारा खटाटोप ग्रंथ, संत आणि भगवंत या उपक्रमातून गुरुजन प्रतिनिधी जनतेसमोर, विद्यार्थ्यांसमोर सातत्यानं करणार आहेत. तर पुढचा विभाग प्रश्न उत्तर आणि मार्गदर्शक प्रतिनिधी आलेले आहेत. आज दिवसभर अस्तमानच्या आरतीपर्यंत निर्माण होणाऱ्या समस्येंवर हे प्रतिविनामूल्य मार्गदर्शन करणार आहेत. त्याचा आपण कृपया सहानुभूतीपूर्वक सौजन्यानं लाभ घ्यावा आणि एकदा नाही 4 वेळा आपल्या समस्यांचं निराकरण निवारण लेखी स्वरूपात समजून घ्यावं. तोंडी नव्हे, तोंडी किती बोललं त्याचा काही उपयोग नाही, परंतु इथे लेखी स्वरूपात त्या मार्गदर्शनात निवारण करण्याचं सामर्थ्य लेखणीमध्ये आहे. म्हणून ते लेखी स्वरूपात दिलेलं मार्गदर्शन आपण समजून घ्यावं. तर पुढचा विभाग इथे विवाह मंडळ आलेला आहे. आज बऱ्याच पालकांनी आपल्या मुलामुलींच्या विवाह संदर्भात विचारणा केलेली आहे. हरकत नाही, विवाह मंडळाकडे आत्ता सध्या 1.5 लाखापेक्षा अधिक नावं नोंदणी उपलब्ध आहे राज्याच्या 36 जिल्ह्यातून. म्हणून 36 जिल्ह्यासह सर्व समाजाची एक जंत्री, एक माहिती विवाह मंडळाकडे उपलब्ध आहे. मग तिचा फायदा कोणी घ्यायचा ते कृपया आपण ठरवावं आणि बिना हुंड्यानं, बिना सोन्या नाण्यानं, अति अल्प खर्चानं या विवाह मंडळात आपण संवाद साधावा आणि प्रत्येक गावाला विकासाकडे न्यायचं असेल तर राज्यात असणाऱ्या सर्व ग्रामपंचायतीतील सदस्यांना आपण त्यात सहभागी करावं आणि बिना हुंड्यानं, बिना सोन्या नाण्यानं, अति अल्प खर्चानं साखर पुड्यात मुलामुलींची विवाह करावीत तरच सौख्य समाधान मिळेल. आणि ज्या कुटुंबात आत्महत्या पीडित शेतकरी, कामकरी, त्यांच्या मुलामुलींची विवाह कोण करेल? देशाची राखणी करणारे, संरक्षण करणारे शहीद जवान आहेत, त्यांच्या कुटुंबियांच्या मुलामुलींची विवाहसुद्धा ऐरणीवर आहेत. म्हणून या साऱ्या बाबी बुद्धी पुरस्कार विवाह मंडळाकडून नव्हे, आपण विवाह मंडळाला सहभाग आणि सहकार्य करून या सामाजिक सद्भावना जिवंत ठेवून पुढे न्याव्यात आणि माणुसकीची संस्कृती या देशात विसर पडू देऊ नये, याला खरं धर्मशास्त्र म्हणतात. म्हणून आपणाला या सर्व बाबी या विभागांमधून जनतेपर्यंत पोचवायच्या आहेत. तर पुढचा विभाग या ठिकाणी कृषी प्रतिनिधी आलेले आहेत. आगामी पुढील महिन्यामध्ये म्हणजे 7 मार्च ते 10 मार्च या काळात परभणी मराठवाड्यामध्ये कृषी महोत्सव आयोजित केलेला आहे आणि माती परीक्षण, पाणी परीक्षण, बीज परीक्षण, शेतीवर अवलंबून असणारे जे लघु उद्योग आहेत त्याचं अनन्यसाधारण महत्त्व शेतकऱ्यांच्या मुलांना कळावं. केवळ नोकऱ्यांच्या मागे न लागता शेती उत्पन्नावर लघु उद्योग करावेत की जेणेकरून त्यांचा पोट प्रपंच आणि त्यांना त्याच्या पायावर उभं राहता यावं, हा त्यामागचा प्रशिक्षणाचा भाग आहे. म्हणून या साऱ्या गोष्टी आणि अनेक कंपन्या त्या ठिकाणी येणार आहेत. जे सुशिक्षित बेरोजगार आहेत त्यांना ते रोजगार उपलब्ध करण्यासाठी ते मागणी करतायत. म्हणून त्यासाठी ज्यांना इच्छा आहे त्यांनी आमच्या कृषी प्रतिनिधींशी संवाद साधून स्वतःच्या पायावर उभं राहण्याचा सोपा मार्ग यातून यथाशक्ती निवडावा, हे कळकळीचं आवाहन. पुढचा विभाग या ठिकाणी डॉक्टर लोक काही दवा घेऊन आलेले आहेत की आपलं आहारशास्त्र, आरोग्यशास्त्र बिघडल्यामुळं आज नवे नवे आजार, नवी नवी व्यसनं जगात आणि देशात आणि गाव पातळीवर आलेली आहेत. ही धोक्याची घंटा आहे. आज बऱ्याच घरांच्या उंबरठ्यापर्यंत असाध्य आजार आणि कॅन्सर पोचलेले आहेत. इथे आमचे डॉक्टर प्रतिनिधी आपणाशी संबोधित करणार आहेत की कॅन्सरमधून बरं व्हायचं असेल तर काय करावं, कोणता दवा घ्यावा. दवा थोडा कडू तुरट असेल, परंतु अनन्य जो खर्च आपण लाखो रुपये करणार आहात तो वाचणार आहे. आणि आपल्या जीविताची हमी वनस्पतीशास्त्र घेतं यातही दुमत नाही. म्हणून ही सप्तरंगी काढा आहे, सप्तरंगी मूळ आहे. कॅन्सरला हाकलण्याचं काम ते करतं आहे. ज्यांना घशाचा कॅन्सर आहे त्यांच्यासाठी रानभेंडी इथे उपलब्ध आहे. ती मधातून कशी घ्यावी ते डॉक्टर लोक सांगणार आहेत. ज्यांच्या पोटात गाठी आहेत किंवा कुठल्याही अवयवात कॅन्सरच्या गाठी झालेल्या आहेत त्या घालवण्याचं काम केवळ वेखंड करतं. म्हणून हे कसं घ्यावं तर देशी गाईच्या गोमूत्रात ते घ्यावं. जर्शी गाय किंवा हे याला चालणार नाही. त्यामुळं आपण ह्या साऱ्या बाबी सहानुभूतीपूर्वक समजून घ्याव्यात. मसाल्याच्या डब्यामध्ये भगिनींच्या डझनभर औषधं आहेत. ती जर त्याचा योग्य पद्धतीत वापर केला तर कुटुंबात कुठलेही आजार होणार नाहीत. म्हणून डॉक्टरची भूमिका खरं गृहिणींनी पाकशास्त्रात घ्यावी हे कळकळीचं प्रशिक्षणसुद्धा मराठी अस्मितेतून भगिनींना द्यावं हे कळकळीचं आवाहन. पुढचा विभाग या ठिकाणी वास्तुतज्ञ प्रतिनिधी आलेले आहेत. वास्तूचं वास्तुपण अबाधित ठेवून घरात सुख, समाधान आणि सुखी जीवन प्राप्त होण्यासाठी वास्तुरचना तेवढीच महत्त्वाची आहे. म्हणून त्या रचनेप्रमाणे आपण वाटचाल करावी. घरात बंद पडलेली घड्याळं, फाटलेले कपडे, तुटलेल्या चपला, फुटलेली भांडी, काळा कडप्पा मागा गुरुजींनी सांगितलं, या गोष्टी आजारपण आणि खर्च दाखवणाऱ्या आहेत, डोक्यावर कर्ज निर्माण करणाऱ्या आहेत. या कृपया आपण तोडफोड न करता त्यावर उपाययोजनेतून हे प्रतिनिधी ज्ञानदान 1 ते 4 ग्रंथातून आपणाशी संबोधित करणार आहेत. आपणच आपल्या वास्तूचं डॉक्टर व्हावं हे कळकळीचं आवाहन. तर पुढचा विभाग या ठिकाणी कायदेशीर सल्लागार म्हणून वकील आणि न्यायमूर्ती आलेले आहेत, ज्यांना अनेक कानून संदर्भात समस्या आहेत.
केंद्र निर्मिती बांधणी संदर्भात काही विचारणं आहेत, त्या संदर्भात कायद्याच्या चाकोरीत, कायद्याच्या चौकटीत आपणाला हे काम कसं करता येईल त्या संदर्भात ते मार्गदर्शन आपणाशी दिवसभर करणार आहेत. त्यांच्याशी आपण कृपया संवाद साधावा. तर पुढचा विभाग प्रशासकीय कामकाज आणि प्रशिक्षण प्रतिनिधी आलेले आहेत. तुम्हाला ज्योतिषशास्त्र, हस्तशास्त्र, स्वरशास्त्र, संख्याशास्त्रा संदर्भात ज्या काही समस्या असतील त्याचं प्रात्यक्षिकरित्या उजवा हात हा पुरुषांनी कसा बघावा, डावा हात हा भगिनींसाठी त्यांनी कसा बघावा, यातल्या काही अत्यंत महत्त्वाची मौलिक माहिती दिवसभरासाठी या विभागातून आपणाशी प्रस्तुत करता येणार आहेत. तर सोबत दुर्गा अभियान प्रतिनिधी, देश विदेश अभियान प्रतिनिधी, माहिती तंत्रज्ञान प्रतिनिधी, पर्यावरण प्रकृती प्रतिनिधी, पशुगोवंश प्रतिनिधी, युवा प्रबोधन प्रतिनिधी यांचा समावेश असून याज्ञिकी प्रतिनिधीसुद्धा आलेले आहेत. हे बरंच काय या उपक्रमातून जनतेला सज्ञानी बनवण्याचं काम या विभागातून सुचवलं जातं, सांगितलं जातं. हे जनतेच्या कल्याणासाठी आहे. म्हणून आपण जनतेचं सर्वांगीण विकास आणि कल्याण होण्यासाठी गीतेच्या 18 अध्यायाप्रमाणे हे 18 विभाग आपण जनतेपर्यंत आपण पोचले पाहिजे, पोचवले पाहिजे, त्यात समजून घेतलं पाहिजे आणि मनात जो संकोच आहे तो दूर केला पाहिजे. या साऱ्या बाबी या विभागातून सांगताना भूकंप टाळण्यासाठी ही भूकंप रोधक यंत्र आहे, ते गावाच्या मारुती मंदिरात किंवा सेवा केंद्रात त्याची स्थापना केल्यानं या आठवड्यात खूप मोठे भूकंप होणार होते, परंतु सर्वांनी ती काळजी घेतल्यामुळं दुधाची तहान ताकावर भागली आणि अगदी कमी स्वरूपात भूकंप झाले. म्हणून आपणाला वादळ थांबवायचं असेल तर हा मारुतीरायाचा ध्वज आहे. वादळ येण्यापूर्वीच जर आपण किंवा वादळ आल्याबरोबर हा ध्वज लावला आणि त्याखाली बसून हनुमान चालिसा तथा मारुती स्तोत्र जर वाचलं तर ते वायुपुत्र काही मिनिटांमध्ये वादळ थांबवण्याची प्रक्रिया करतात. हे गोष्टी जनतेला माहीत नाही. म्हणून जनतेच्या, गावांच्या, मानवजातीच्या हितासाठी आपण या बाबी जनतेपर्यंत कृपया पोचवण्याचं करावं हे कळकळीचं आवाहन. शेवटचा विभाग मराठी अस्मिता आणि भारतीय संस्कृती आमच्या माता भगिनींनी जिवंत नव्हे समृद्ध केलेला आहे आणि वर्षभराच्या 360 दिवसामध्ये येणारे सण आहेत, वार आहेत, व्रत आहेत, वैकल्य आहेत, कुलधर्म आहे, कुलाचार आहे, नवरात्र आहे, उद्या पंधरवाड्यात येणारी होळी पौर्णिमा आहे, होळीचे 5 दिवस आहे. धुळवड कशाला म्हणतात, शेनवड कशाला म्हणतात, रंगपंचमी कशाला म्हणतात, याचा नव्या पिढ्यांना विसर पडत चाललेला आहे. तो सामुदायिक आनंद आहे. पूर्वी मनोरंजनाची साधनं नव्हती, म्हणून या काळात, या फाल्गुन महिन्यात, शिमग्याच्या महिन्यात, अखेरच्या महिन्यात वर्षभराचं एक सिंहावलोकन केलं जायचं आणि त्यातून या सणांचं महत्त्व वैद्यकीय किंवा विज्ञानदृष्ट्या ते अबाधित कसं राहील, जनतेच्या मनामध्ये कुठलाही संभ्रम निर्माण होणार नाही, त्यांना मनोबल, मनोधैर्य, आत्मविश्वास आणि त्यांना या उपक्रमातून मनोरंजनपर आध्यात्मिक जीवन जगता येईल, हा त्यामागचा खरा तर हा मुद्दा आहे. म्हणून हे सारे मुद्दे सेवेकऱ्यांच्या या 18 विभागाच्या ग्राम अभियानातून ज्या ज्या गावी केंद्र नाही त्या त्या ठिकाणी आपण पोचवायचं आहे. तदनंतर आज काही भगिनी 2 समस्या घेऊन आलेल्या आहेत. त्यात मोठ्या प्रमाणात वाढणारी व्यसनाधीनता आहे, ती कशी आळा घालता येईल, बंद करता येईल. त्यानंतर डोक्यावर वाढणारं कर्ज कसं कमी करून कर्जमुक्त, चिंतामुक्त जीवन जगता येईल, या 2 बाबी आज अनेक भगिनी घेऊन आलेल्या आहेत. त्याचं उत्तर आहे सामुदायिक, की ज्यावेळी कुटुंबात चोरून लोक व्यसनं करतात त्यांच्यासाठी कालच आपण देशात शिवरात्र साजरी केली. शंकराच्या पिंडीवर तथा रुद्रयंत्रावर महिम्न किंवा रुद्र वाचून पाण्याचा अभिषेक घालून ते तीर्थ हट्टी, तापट, आजारी, विकलांग, मद्यपी, धूम्रपी, मांसाहारी लोकांना ते तीर्थ रोज दिलं. महिन्याभरात सुंटे वाचून खोकला जाईल आणि तुमचे कुटुंबीय शाकाहारी निर्व्यसनी होतील घर बसल्या. खरं तर देवाकडे आपण काय मागून मागावं आणि कोणती गोष्ट मागावी याचा सुद्धा आपण सिंहावलोकन मनात करावं. म्हणून आज ज्या भगिनींना या संदर्भात विचारणा करायची आहे त्यांनी आमच्या या मराठी अस्मितेत काम करणाऱ्या भगिनींशी सुसंवाद साधावा. तर दुसरा प्रश्न भगिनींनी डोक्यावर वाढलेलं कर्ज यावर विचारणा केलेली आहे, करणार आहे. उत्तर आहे श्रीयंत्र. या श्रीयंत्रावर आपण रोज फावल्या वेळेत विष्णू गायत्री, लक्ष्मी गायत्री, कुबेर मंत्र, व्यंकटेश स्तोत्र, श्रीसुक्त, या पठणानं आपली सकल चिंता, आर्थिक चिंता दूर होते आणि प्रति पौर्णिमेला जगातल्या, भारतातल्या आणि महाराष्ट्रातल्या साऱ्या भगिनी प्रति पौर्णिमेला एक वाटीभर शिऱ्याचा प्रसाद बनवतात, पाटावर 3 सुपाऱ्या मांडतात, ही मराठी 5 अध्यायाची पोथीचं वाचन करतात आणि पोथी वाचून झाली, आरती करतात, सत्यनारायण झाला. साधारण या कृतीला अर्धा तास पुरेसा आहे. ज्या भगिनींजवळ अर्धा तास वेळ आहे त्यांनी दर पौर्णिमेला स्वतः घरचे घरी सत्यनारायण करावा, कारण एवढे पुरोहित आता एवढे मिळणार नाही. आपणच पुरोहित व्हा. तुम्ही जर पुरोहित झालात तर या सर्व समस्येतून तुम्हाला बाहेर पडता येईल. तथापि ज्या भगिनी प्रतिपौर्णिमेला स्वतः सत्यनारायण करतात त्यांनी हात वरती करून परिचय द्यावा. धन्यवाद. ज्यांचे हात वरती नाहीत त्यांना जर तुम्ही सांगितलं तर तुमच्याप्रमाणे त्यांनाही सौख्य, समाधान, सुखी जीवनाची, निरोगी जीवनाची आणि चिंतामुक्त जीवनाची वाटचाल करणं या पद्धतीनं सोपं होईल. म्हणून ही पद्धत अत्यंत सोपी आहे, नव्हे बिना खर्चिक आहे. त्यासाठी लागणारं मटेरियल तुमच्या घरात आहे, त्याला मूठभर तांदूळ, मूठभर गहू लागतात, एवढं फार झालं मांडामांडी करायला. वाटीभर शिऱ्याचं मटेरियल घरातच आहे, मराठी पोथी इथे उपलब्ध आहे, एवढंच लागतं. म्हणून या साऱ्या बाबी म्हणाल तर अत्यंत सोप्या आहे, करेल त्याला निश्चितपणे ही संधी आहे आणि या संधीचा आपण कृपया लाभ घ्यावा हे कळकळीचं आवाहन. तसेच वेळोवेळी होणारे महासत्संग असतील, महोत्सव असतील, मोठमोठे उपक्रम आपण होऊ घातलेले आहेत. आगामी 18 तारखेच्या मार्चला वज्रेश्वरी या ठिकाणी खूप मोठा महासत्संगासभेत यंत्रराज उपक्रम वेरूळसारखा होऊ घातलेला आहे. कदाचित वेरूळपेक्षा दुप्पट लोक येतील आणि त्या पीठाचा आपणाला आशीर्वादही मिळेल. तिथे गरम पाण्याची कुंड आहेत, तुम्हाला माहीत आहे. एका फडक्यात जर ओंजळभर तांदूळ तिथे ठेवले तर मोजून 2 मिनिटात ते शिजतात, इतकं उकळतं पाणी आहे.
अनेक आजार त्वचेचे त्यातून बरे होतात हा सिद्धांत आहे. म्हणून त्या ठिकाणी पूर्वी नवनारायण तथा नवनाथांनी अजब किमया केली मातेचं दर्शन घेऊन, आणि श्री नवनाथ ग्रंथामध्ये वज्रेश्वरी मातेचा उल्लेख आलेला आहे, तपशील न बोलतो. त्यानंतर 26 मार्चला Nasik, धुळे, जळगाव, नंदुरबार, अहिल्यानगर या 5 जिल्ह्याच्या वतीनं शिरपूर या ठिकाणी असाच कार्यक्रम शिरपूर या ठिकाणी महासत्संग आयोजित केलेला आहे. 1 मे रोजी Nasik शहरात सत्संग मेळावा आयोजित केलेला आहे. त्यानंतर 1 एप्रिल रोजी कोकण प्रांतात रत्नागिरीला असाच उपक्रम यंत्रराजाचा कोकणवासियांसाठी उपकृत केलेला आहे. ज्यांना ज्यांना जे जे कार्यक्रम शक्य आहे त्यांना निमंत्रण देण्याची जरूर नसावी. तो कार्यक्रम स्वामींचा आहे, कुणा पुढाऱ्यांचा व्यक्तीचा नाही. म्हणून ज्यांना शक्य आहे त्यांनी निमंत्रणाची वाट बघू नये. अधिक माहिती सर्व जिल्हा प्रतिनिधींशी, जिल्हा ग्राम अभियानाशी आपण संलग्न राहावं हे कळकळीचं आवाहन. अधिक वेळ न घेता आपणा सर्वांना पुन्हा एकदा या फाल्गुन महिन्याच्या शुभेच्छा देऊन आगामी येणारा होळी सण, येणारे सर्व मराठी महिन्यात येणारे सण आपणा सर्वांना सुखाचे, समृद्धीचे, यशाचे, कर्तृत्वाचे, आरोग्याचे जाऊन येणारं नवीन मराठी वर्ष पाडव्यापासून ते आपणा सर्व देशवासियांना सुखाचं, समृद्धीचं आणि स्वामींच्या कृपेचं जावं अशी स्वामीचरणी आपण प्रार्थना करून सामुदायिकरित्या हात जोडून प्रार्थना करून प्रथम मौनानं भगिनी नंबर 1च्या गेटनं समाधी आणि औदुंबराला केवळ वळसा घालून दरबारात मुजरा न करता दर्शन घेतील. पाठोपाठ त्याप्रमाणे पुरुषवर्ग त्याप्रमाणे करतील आणि पुढचं सत्र किंवा पुढील मार्गदर्शन नियोजन करणारे प्रतिनिधी आपणाशी मनोगत करतील. तेव्हा हात जोडून आपण प्रार्थना करून हे सत्र थांबवू. मौनानं आपण दरबारात यावं एवढंच कळकळीचं सांगून पुन्हा एकदा आपणाला शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. श्री स्वामी समर्थ.